नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महादेव जानकर यांच्या अधिकृत उमेदवार अध्यक्ष पदाच्या सौ उर्मिलाताई केंद्रे व खाली जे सव्वीस उमेदवार आहेत असे सहा मशाल आणि वीस घडी आता सगळं सांगितलं मिथिलेश भाई बोलले मनोहर महाराज बोलले अश्पाक भाई बोलले या कार्यक्रमासाठी मी माझं भाग्य समजतो या परभणी जिल्ह्याचे लाडके माजी पालकमंत्री आदरणीय नवाब भाई या ठिकाणी जनतेला संबोधित करण्यासाठी उपस्थित असले तसेच दुसरे पालकमंत्री परभणी जिल्ह्याचे माजी सामाजिक न्याय मंत्री मंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेब त्यांच्या बहिणीच्या प्रचारासाठी राष्ट्रवादीच्या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित असले आदरणीय धनंजय मुंडे साहेब पालकमंत्री होते त्यावेळेस एका झटक्यात त्यांनी नऊ कोटी रुपये सगळे जिल्ह्याचे गंगाखेडला दिले इथं आता मला बोलायसारखं काही नाही पण मी एक आश्वासन देतो मी जवळपास पंधरा वर्ष अकरा वर्ष नगराध्यक्ष पंधरा वर्ष नगरसेवक होतो माझ्या काळात हे सगळं झालंय दादा रोड झाले पाणी माझ्या काळात दररोज पाणी होत मलिक साहेब अभि तेरा दिन कोण सोळा दिन को, को पाणी है यहां। गंगा भरून वाहिले मासुळी डॅम भरून वाहिलाय अजिबात पाणी नाही धूळ <coughs> धूळ दूर, एवढी धूळ आहे एवढी समस्या आहे आणि मी फक्त एकच या ठिकाणी वचन देतो स्वच्छ प्रशासन मी सांगतो डुक्कर मुक्त गंगा दादागिरी मुक्त गंगा करायचं का नाही एवढा झालाय दादा नो टुकराचा माझ एवढ गेट उघडलं तर पंचवीस पिल्ले मध्ये मी प्रचाराला गेलो समाजा मांडीतून तीन डुकर गेले साहेब मी सांगतो मी दलित आठ दलित समाजाच्या ह्याला दिल्या जागा हिता चार पण राखीव जागा चार पण मी उमेदवार दिले आठ मुस्लिम समाजाला मी या ठिकाणी आठ उमेदवार दिले गोंजाऱ्याला तीन उमेदवार दिल्या मराठ्याला तीन उमेदवार दिल्या हटकर समाजाला एक उमेदवारी दिली कोमटी समाजाला एक उमेदवार दिला गवळी समाजाचं एकच घर आहे त्याला उमेदवारी दिली यादव काबिली यादव चला असो बाकी बोलायचं नाही वेळ झालाय बर काय काय पाहिजे माझ्याकडून सांगा अपेक्षा काय आहे स्वच्छ नगरपालिका प्रशासन मला अनुभव आहे तुमची आमची पत्नी उर्मिला उर्मिला बी नगरसेवक पती तिला बी अनुभव आहे आता फक्त इथ जनशक्ती विरुद्ध धनशक्ती आहे फुकटचा माल आहे लुटलेला माल आहे किंवा नाही बरोबर आहे लुटलेला माल हाय आता ठीक आहे या ठिकाणी काही जणाला पोत्यात घालून मारले या रावार म्हणून सोमटी समाजाचा माणूस आहे त्याला पोत्यात घालून मारलं मनोहर महाराजाला आमदार होता दोन टर्म तीन टर्म आमदार दोन टर्म खासदार त्याला म्हणाले तुझा हॉस्टेल पाडतो तुझी बघून घेतो उमेदवारी माग आमच्या काबिलीला म्हणाले त्या इथं त्या त्यातून ह्याच्यातून फोन लावला त्याला लोहा पार करा परंतु लोहा लोहे को काटता काय का नाही डॉक्टर का माझ्या संघाल का मी कुणाच्या बाला घाबरतोय का जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी जय शिवसेना जय भीम आदरणीय महादेवराव जानकर सुद्धा त्यांचं व्हिडिओ वरून भाषण आता ऐकल मला काढायला येत नाही जय भीम धन्यवाद डॉक्टर साहेब